जालन्यात 48 रिक्षांवर संयुक्त कारवाई, 3,15,750 रुपयांचा ई-चलन दंड. शहर वाहतूक आणि आरटीओ जालना यांची संयुक्त कारवाई. विनापरवाना प्रवासी वाहतूक करणाऱ्या 48 रिक्षांविरुद्ध ई-चलनद्वारे दंडात्मक कारवाई. जालना शहरात आज दिनांक 18 नोव्हेंबर 2025 रोजी शहर वाहतूक शाखा, उपप्रादेशिक परिवहन विभाग आरटीओ जालना आणि जिल्हा वाहतूक शाखेनं संयुक्तपणे विशेष मोहीम राबवून अवैध प्रवासी वाहतूक करणाऱ्या रिक्षांवर दंडात्मक कारवाई केली. या मोहिमेत एकूण 48 रिक्षांची तपासणी करण्यात आली असून त्यांच्यावर ई चलनद्वारे 3,15,750 रुपये एवढा दंड आकारण्यात आला आहे. रिक्षा विनापरवाना प्रवासी घेऊन जात असल्याबद्दल तसेच रिक्षा नंबर व इतर कागदपत्रांची तपासणी करण्यासाठी ही कारवाई करण्यात आली. आरटीओ, शहर वाहतूक शाखा, जिल्हा वाहतूक शाखा, कदीम जालना व सदर बाजार जालना येथील अधिकारी आणि अंमलदार यांच्या वतीनं कारवाई करण्यात आली. सदरची दंडात्मक कारवाई पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी आणि उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. तसेच आरटीओ कार्यालयाचे चंद्रमोहन चितले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक शहर वाहतूक शाखा PB Ingale व आरटीओ विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी यांनी या मोहिमेत सक्रिय सहभाग घेतला. सदर वाहतूक शाखा, पोलीस ठाणे कदीम जालना, सदर बाजार, जिल्हा वाहतूक शाखेचे अधिकारी आणि अंमलदार यांनी विशेष मोहीम राबवून संयुक्तरित्या रिक्षांवर कारवाई केली. यापुढे सदरची विशेष मोहीम राबवून मोटार वाहन कायद्यांचं उल्लंघन करणाऱ्यांवर, रिक्षांवर व इतर वाहनांवर कठोर कारवाई करण्यात येणार असल्याचं प्रशासनानं स्पष्ट केलं आहे.